नवयुवक खिडकी विरुद्ध झुंज देईल पांडबादेवी रायवाडी. पहिल्या चढाईपासून घणाघाती हल्ला, प्रलयकारी वेग, विजेचा तडाखा बसणार. पांडबादेवी रायवाडी नवयुवक खिडकी कायम काटे की टक्कर. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. निघालाय कसा भीर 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 भीर, कसा धावतोय बकासूर, असा पायात ज्याचा वेग. Prashant Jadhav six three double zero C C Bakasur, ज्याने खरोखर घणाघाती हल्ले चढवलेत या रायगड जिल्ह्यात. बघूया काय करणार प्रशांत जाधव. आणि पहिल्या चढाईत हमला चढवलाय, जबरदस्त चढाई.
हनुमान उडी मारलेली आहे. बघतो आपण पहिल्याच चढाईमध्ये एक गुणाची कमी करतोय.
तर त्याला प्रत्युत्तर देईल अखंड रायगडला वेड लावणारा बिनजोडचा बादशाह Mathur one double zero one Nirdesh Dake मैदानात ऑनलाईन. शरीरयष्टी पाहिली तर माझ्यासारखे पासा होतील, परंतु बघूया घणाघाती हल्ला चढवेल का निर्देश मात्र माघार. त्याला प्रत्युत्तर समाधान मोरे चढाई करेल खिडकीच्या प्रांगणात.
समाधान मोरे आपण पाहतो रेडवरती आलेला आहे. संयमी सुरुवात या ठिकाणी रेडची. अर्थात पालीगावचा सुपुत्र आपण बघतोय समाधान मोरे या ठिकाणी गुणांची कमाई करतोय आणि रायवाडी संघाला आघाडीवरती नेतोय. त्याला प्रत्युत्तर असेल ते म्हणजे निर्देश टाकी, जर्सी नंबर दहा, बलदंड शरीरयष्टीचा हा जबरदस्त स्टॅमिना या खेळाडूकडे आहे रेडचा आणि पॉइंट मशीन म्हणून संघासाठी खूप चांगली कामगिरी करतोय, परंतु लागोपाठच्या दोन्ही रेडवरती तो रिक्त हाताने आलाय.
पुन्हा एकदा प्रशांत जाधव या वेगाला काबीज करता येईल का? हो हो, चुकी होते आणि यशस्वी होतोय प्रशांत जाधव. मरगल फाडून काढणारा निकाऱ्यासारखा तापलेला निर्देश डाके मैदानावर रसिकांची मना जिंकणार यातील मात्र शंका नाही. रायगडची अनेक मैदानं गाजवून सोडलेला हाच तो निर्देश डाके. Do or die.
थर्ड रेडवरती आलाय निर्देश डाकी. आपण बघतोय सातचं डिफेन्स आहे, संपूर्णपणे सातच्या डिफेन्समध्ये बोनस ऑन आहे आणि अशा वेळेस निर्देश डाकी रेडवरती, डीपमध्ये रेड, मध्यरक्षकावरती आक्रमण होतं. जिथे केदार लाल आहे तिथे आक्रमण होतं. राईटचा कव्हर आपण बघतोय जिथे संकेत बानकर जर्सी नंबर चार, जबरदस्त अँकल होल्ड. विराज राणेने पहिला पॉईंट डिफेन्समध्ये मिळवला आहे, जो लेफ्ट कॉर्नरवरती डिफेंडर्स आहे. विराजचा पहिला पॉईंट निर्देश टाकी कोर्टच्या बाहेर.
पांडबादेवी रायवाडी संघाचा अफान जर असता तर मैदानात तुफान आला असतं, कारण एकीकडे निर्देश दुसरीकडे अफान असा सामना पाहायला मिळाला असता. तरी सुद्धा हा सामना चुरशीचा होईल, कारण खिडकी संघ सुद्धा माघार घेणारा संघ नव्हे. रायगडची अनेक मैदानावर विजयाचा गुल्हाल उधळलेला हा खिडकी संघ आहे. सुपर टॅकलची नामी संधी समाधान मोरे मैदानात. काय घडणार? प्रयत्न छान, मात्र यशस्वी झाला समाधान. पुढील होणारा सामना मातृछाया कुर्डुस म्हसोबा पेझारी. तर क्रीडांगण नंबर एक वर जय बजरंग रोहा स्वयंभू भातसई. तालुक्या तालुक्यात झुंज पाहायला मिळेल.
पहिला ऑल आउट नवयुवक खिडकी संघावरती दिलाय. अर्थात टफ मॅच होईल, आक्रमक मॅच होईल अशी अपेक्षा करून प्रेक्षक नक्की आले होते. क्रीडांगण क्रमांक एक वरती रायवाडी विरुद्ध खिडकी हा सामना आपण पाहतोय, जेथे पहिल्या काही मिनिटांमध्ये ऑल आउट दिलेला आहे. नऊ दोन अशा फरकाने मॅच पुढे जातोय.
आता एक नक्की सूचना माझ्यापर्यंत आलेली आहे पिंट्या नार्वेकर सरांकडून. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल भारी आताच महत्वाची स्पर्धा याच मैदानात होईल आणि जे संघ इथे उपस्थित झाले नाहीत त्या संघांना पुढच्या वर्षी आमंत्रण सुद्धा दिलं जाणार नाही. हे वाक्य माझं नाही तर पिंट्या नार्वेकर सरांचं आहे. हातातून सुवर्ण संधी मित्रांनो घालवलेली आहात, कारण आजचा स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक आहे. या विभागात थार सुद्धा लावलेले आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा बैलगाड्या शर्यतीला लावलेल्या आहेत, तर क्रिकेट कबड्डीसाठी सुद्धा असू शकताय तो. लाजवाब आयोजन नियोजन, धन्यवाद.
चला क्रीडांगण क्रमांक दोन वरती मातृछाया कुर्डुस म्हसोबा पेझारी सामना संपलेला आहे. आपण विनाविलंब क्रीडांगण क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. आपल्याला फक्त दोन मिनिटाचा अवधी असेल. दोन मिनिटामध्ये आपण जर उपस्थित राहिला नाहीत तर मात्र आपल्याला स्पर्धेत खेळता येणार नाही आहे. बघा विनाविलंब आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक दोन वरती यायचं आहे.
दिनेश जोशी आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
साक्षी संतोष कीर यांच्याकडून ऑफर आहे, बोनस प्लस दोन गुण, हजार रुपयाचं पारितोषिक कॅश जमा झालेली आहे.
निर्देश टाकीची रेड यावेळेला पुन्हा एकदा सातच्या डिफेन्समध्ये रायवाडीच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती निर्देश रेड करतोय. आतापर्यंत कुठलीही सक्सेस रेड नाही आहे. पहिल्यांदाच बाद झाला, दोन खाली रेड आणि त्यानंतरची ही ऑल आउट नंतरची रेड म्हणजे जबरदस्त डिफेन्स आज रायवाडी संघाचा आपल्याला बघायला मिळतोय. निर्देश टाकीला आतापर्यंत चार रेडवरती कुठलाही पॉईंट दिला नाही आहे सर.
परंतु खिडकी संघ आहे, निर्देश डाके कधी इतिहास रचेल हे सांगू शकत नाही. परंतु प्रशांत जाधव आज प्रलयकारी वेग धारण केलाय. नक्की बाईकवर बसण्याचा विचार आहे की काय?
आज आज प्रशांत जाधवचा खेळ आपण बघतोय.
तुफानी केली सर.
ज्या खेळाडूने रायगडच्या कबड्डीमध्ये अफलातून कामगिरी केली तो प्रशांत जाधव लागोपाठच्या रेडवरती पॉईंट प्राप्त करतोय. सलग रेडवरती सक्सेसफुल रेड प्रशांत जाधवच्या आपल्याला बघतोय. तिकडे समाधान मोरे सुद्धा सक्सेसफुल रेड करतोय. प्रत्येक रेडवरती पॉईंट आहे समाधान मोरे.
परंतु रेडर आज चढाई करताना प्रत्येक वेळी बाईक कडे बघतोय, कोण बसणार या बाईकवर? प्रत्येकाचं लक्ष लागलंय. सर्वात मोठी वैयक्तिक बक्षीस याच हंगामातील नार्वेकर साहेबांकडून आहे. धन्यवाद.
चला एक मिनिट राहिलेला आहे फक्त. मातृछाया कोर्टस मसोबा पेझारी आपला एक मिनिट संपलेला आहे. एक मिनिटामध्ये आपल्याला उपस्थित व्हायचं आहे. बघा मातृछाया कोर्टिस मसोबा पेझारी आपण चला.
एक मोठी ऑफर गजने ग्रुपचे सर्वे सर्वा कैलासजी गजने साहेबांकडून ऑफर आलेली आहे. या सामन्यात जो विजयाचा गुल्लाल उधळेल, रोख रक्कम पाच हजार रुपयाचं पारितोषिक मिळणार आहे. काही म्हणावं, खेळाडूंच्या चांदीत चांदी आहे, मेहनत मात्र मैदानात घ्यावी लागेल. एकीकडे खिडकी, दुसरीकडे पांडबादेवी रायवाडी, पैशांचा पाऊस कातलपाडा नगरीत.
पैसा उडतोय अलिबागमध्ये, पकडण्याची हिंमत पाहिजे. कैलासजी गजने सारखे जर मान्यवर या ठिकाणी लाभले तर पैसा उडणारच.
परंतु प्रसन्न सुर्वे साहेबांसारखे फायनल सम्राट आणि पिंट्या नार्वेकरांसारखे एक जबरदस्त धुमाकूल घालणारे व्यक्तिमत्व आहेत.
पहिल्या फेरीला ही सुरुवात आहे, दुसऱ्या फेरीला पाचशे हजार धुमाकूल प्रत्येक चढाईला पाहायला मिळेल.
अर्थात प्रसन्न साहेब सुर्वे यांनी फायनल प्राप्त केली होती मुरुड तालुक्यामध्ये आत्ताच, आणि तिथेच मुरुड तालुक्यामध्ये गजने बंधूंनी सेमी फायनल पटकावली होती. असे दोन्ही रथी महारथी या क्रीडांगणावरती या व्यासपीठावरती उपस्थित होते.
धन्यवाद. चला क्रीडांगण नंबर दोन वर विना विलंब या.
चला मातृछाया कुर्डू म्हसोबा पेझारी आपला वेल संपत आलेला आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती सामना संपला. त्या सामन्यामध्ये आई पांडवादेवी रायवाडी विरुद्ध आकादेवी बोरी या सामन्यामध्ये बोरी हा संघ सहा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. समाधान मोरेची रेड आपण बघतोय. पाच चौदा अशा फरकाने समाधान पुन्हा एकदा रेडवरती या ठिकाणी आपण बघतोय. निर्देश टाकीला कोर्टच्या बाहेर ठेवलेला आहे. एक जबरदस्त प्लॅनिंग हे रायवाडी संघाचं आपण पाहतोय. निर्देश टाकी दोन वेळा कोर्टच्या बाहेर, जिथे एकही पॉईंट त्याच्या आतापर्यंत खात्यामध्ये नाही आहे असा निर्देश टाकी.
नवयुवक खिडकीमध्ये कमतरता जाणवेल ती प्रणित पाटील, खिडकी संघाचा एक जबरदस्त हिरा, मात्र आज गैरहजर आहे. मात्र त्याचीच झल सोसावी लागते ती खिडकी संघाला. क्रीडांगण नंबर दोन वर शेवटचा मिनिट, मातृछाया कुर्डूस म्हसोबा पेझारी, विना विलंब या.
चला लगेच या लवकर, चला लवकर. मातृ मातृछाया कुर्डूस विरुद्ध म्हसोबा पेझारी, आपण या लवकर, चला लवकर. चौदा पाच अशा फरकाने मॅच अगदी नऊ गुणांनी आघाडीवरती संघ उपस्थित होतोय. क्रीडांगण क्रमांक दोन वरती मातृछाया कुर्डूस हा संघ उपस्थित होतोय. म्हसोबा पेझारी आपण चला. चला मातृछाया कुर्डूस आलेला आहे. म्हसोबा पेझारी आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती चला.
मातृछाया कुर्डूस संघ उपस्थित होतोय. प्रतिस्पर्धी आपण सुद्धा चला. म्हसोबा पेझारी क्रीडांगण नंबर एक वर पुढील होणारा सामना जय बजरंग रोहा स्वयंभू भातसई. तर क्रीडांगण नंबर दोन साठी पहिला पुकार शिवाई बांधण धावी रोहा. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना. दुसरी फेरी तुम्हाला आनंद देऊन जाईल, कारण लॉर्ड्स तुम्हाला माहिती आहेत. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. क्रीडांगण नंबर एक साठी दुसरा पुकार जय बजरंग रोहा स्वयंभू भातसई. क्रीडांगण नंबर दोन साठी शिवाई बांधण धावी रोहा आपणासाठी सुद्धा पहिला पुकार. मसोबा पेझारी या लवकर. शेवटचा मिनिट क्रीडांगण नंबर दोन वर मसोबा पेझारी संघासाठी. युट्यूबच्या माध्यमातून रायगडचा दिलदार दर्दी रसिक वर्ग हा सामना पाहत आहेत, दोन्ही मैदान पाहत आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
Ak live sports Alibag या वाहिनीवर आपण बघतो, या यूट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा घराघरात पोहोचवण्याचं कार्य आपण केलेलं आहे. जे घरात बसून अगदी त्या ठिकाणी टी व्हीवरती हा मॅच बघत असतील त्यांचं मी राजनभाई नार्वेकर आणि जय हनुमान क्रीडा मंडळ कातलपाडा सातिर्जे अलिबाग यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि धन्यवाद व्यक्त करतोय. आपण शेवटपर्यंत फायनलपर्यंत या मॅचचा आनंद घ्या, या स्पर्धेचा आनंद घ्या, कारण ही कबड्डी स्पर्धा खूप मोठ्या पारितोषिकाची आहे, वैयक्तिक रोख रकमेची आहे आणि त्याचबरोबर मोठ्या चषकाची ही स्पर्धा आपण पाहतोय. म्हसोबा पेझारी आपण अजून सुद्धा आलेले नाही आहात. आपला एखादा प्रतिनिधी असेल तरी पाठवा, नाहीतर आपल्याला बाद केलं जाईल. बघा आमचे आयोजक अगदी तटस्थ आहेत आणि त्यांनी आतापर्यंत तिन्ही संघांना बाद केलेला आहे. बघा शेवटचा मिनिट आणि लगेच बाद हो. तुम्ही जर आता आलात नाही अगदी तीस सेकंदामध्ये आपल्याला बाद केलं जाईल, लक्षात घ्या. आपला एखादा प्रतिनिधी जर आला नाही तर. चला क्रीडांगण क्रमांक दोन वरती दुसरा पुकार शिवाई बांधण विरुद्ध धावीर रोहा. आपल्याला सेकंड कॉल क्रीडांगण क्रमांक दोन वरती शिवाई बांधण धावीर रोहा आपल्याला सेकंड कॉल. पंच त्या ठिकाणी कोरशीट बनवा. क्रीडांगण क्रमांक दोन वरती मातृछाया कोडूस हा संघ उपस्थित झालेला आहे. म्हसोबा पेझारी आपल्याला लावलेला वेल. पंच पिंट्या चला वेल संपलेला आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती जो सामना होता मातृछाया कोडूस विरुद्ध म्हसोबा पेझारी, म्हसोबा पेझारी हा संघ दिलेल्या वेळेत उपस्थित न राहिल्या कारणास्तव मातृछाया कोडूस या संघाला पुढे चाल दिली जातोय. त्या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार शिवाई बांधण विरुद्ध दहावी रोवा. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती चला. तिसरा आणि अंतिम पुकार आपण लगेच चला.
समाधान मोरेची चढाई, खोलवर चढाई, हल्ला चढवलाय, आक्रमण केलंय आणि निश्चितच एक गुण मिळेल.
हे पण नाही आलं.
जय बजरंग रोहा स्वयंभू भासई दोन्ही संघाचे प्रतिनिधी व्यासपीठाकडे चला. जय बजरंग रोहा स्वयंभू भासई.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती शिवाई बांधण धावीर रोहा, क्रीडांगण क्रमांक एक वरती जय बजरंग रोहा विरुद्ध स्वयंभू भातसई. आपल्याला थर्ड अँड फायनल कॉल. आपण सुद्धा क्रीडांगण क्रमांक एकच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. श्रीराम गडब आणि कालबादेवी एक वरती कितीवर येईल तो? एक वर ना? चला शिवाई बांधण धावीर रोहा, चला लवकर या लवकर.
थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्रीराम गडब कालंबादेवी गडब, आपणास पहिला पुकार. क्रीडांगण नंबर एक वर जो सामना पुकारला होता जय बजरंग रोहा आणि स्वयंभू भासई, यामध्ये स्वयंभू भासई हा संघ उपस्थित नसल्यामुळे जय बजरंग रोहा संघाला पुढची वाटचाल देण्यात आलेली आहे. धन्यवाद. तिथे होणारा सामना क्रीडांगण नंबर एक वर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्रीराम गडब कालंबादेवी गडब, आपणास पहिला पुकार. शिवाई बांधण धावी रोहा आपणासाठी शेवटचा पुकार. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना क्रीडांगण नंबर दोन वर शिवाई बांधण धावी रोहा, तर क्रीडांगण नंबर एक वर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना श्रीराम गडब कालंबादेवी गडब, आपणास दुसरा पुकार.
हॅलो चेक. लाजवाब ही दिल खुलास स्पर्धा दुसऱ्या फेरीकडे वाटचाल करत आहे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना शिवाई बांधण दहावी रोहा क्रीडांगण नंबर दोन वर विनाविलंब चला. थंडीचे दिवस चालू आहे, रसिक वर्ग सुद्धा गारटलेला दिसतोय, परंतु दुसऱ्या फेरीमध्ये घणाघाती हल्ला, आग याच मैदानावर पेटली जाणार, रणशिंग फुंकलं जाणार आणि वनवा सुद्धा पेट घेणार, कारण घणाघाती हल्ले तुम्हाला दुसऱ्या फेरीत पाहायला मिळेल. श्रीराम गडप कालंबादेवी गडप आपला दुसरा पुकार क्रीडांगण नंबर एक साठी. जयत येत राहायचं जय भवानी वाशी झुंजार संघ कणे, आपण सुद्धा जयत येत राहायचे दुसऱ्या फेरीच्या दुसऱ्या सामन्यासाठी. निराग शांतता मैदानावर. जय हनुमान कातलपाडा आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं साकारलेली ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीस आणि या स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. गणेश गुलेकर यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर चला.
नवयुवक खिडकी पांडबादेवी रायवाडी. रसिकांच्या तोबा गर्दी. विराज राणे, रायगडची अभेद भिंत म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं, भल्या भल्या खेळाडूंना सोलो टॅकल करणारा असा हा विराज राणे राज्य करून बसतोय मैदानात. केदारलाल, आपला खेळ पाहण्यासाठी रसिक वर्ग जमलेला आहे. मात्र प्रशांत जाधव काय शांत आहे. भरपूर लक्ष जातोय बाईककडं. मेहनत नक्कीच घ्यावी लागेल. प्रत्येक खेळाडू आज अस्तित्व पणाला लावेल, कारण सर्वात मोठी वैयक्तिक बक्षीस आज मैदानावर आहे. खरा आनंद आज खेळाडूंना होईल, पण कोण त्याचा शिलेदार हक्कदार ठरणार? या स्पर्धा अशाच कायम याच मैदानावर होत राहतील, परंतु जे संघ उपस्थित झाले नाहीत त्यांना पुढच्या वर्षी आमंत्रण मिळणार नाही हो. संघ का उपस्थित राहिले नाही हा प्रश्नचिन्ह मला सुद्धा पडलेला आहे. आयोजकांनी सांगितलं की लॉर्ड्स समजले म्हणून संघ आले नाही की काय, परंतु तसं काही नसेल. बघूया काय होतोय. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. विनाविलंब क्रीडांगण नंबर एक वर श्रीराम गडप, कालंबादेवी गडप. विनाविलंब या गावागावात झुंज पाहायला मिळेल. आयोजकांनी एवढा लाखाचा खर्च आपल्यासाठी केलेला आहे. प्रत्येक संघानं आपली एंट्री देऊन हजार रुपये प्रवेश फी जमा करून सुद्धा संघ उपस्थित झाले नाहीत, ही शोकांतिका आहे हो. आयोजक तुमच्यासाठी मोठी स्पर्धा घेत आहेत, पण उपस्थिती न लावणं ही गैरचूक आहे. मी तर नक्कीच म्हणेन, तुम्ही एंट्री घेतली त्यामुळे दुसऱ्या संघांना संधी मिळाली नाही.